राष्ट्र उभारणीच्या कार्यात शिक्षकांचे योगदान हे अत्यंत महत्त्वाचे असून शिक्षकांचा सन्मान व्हावा, त्यांचा आदर बाळगला जावा या उद्देशाने भारताचे माजी राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन म्हणून पाच सप्टेंबरचा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. शिक्षक हे विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील प्रेरणास्थान असून लोकशाहीचे भावी आधारस्तंभ घडवण्याचे काम हे शिक्षक करत असतात. गुरुविना ना मिळे ज्ञान, ज्ञानविना ना मिळे सन्मान, जीवन भवसागर तराया, चला वंदू गुरुराया. अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा खडकी येथे शिक्षक दिनाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. इयत्ता दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षक बनून प्रत्यक्ष अध्यापनाचा अनुभव घेतला. एखादा घटक शिकवण्यासाठी शिक्षकांना कशी पूर्वतयारी करावी लागते याचा अनुभव विद्यार्थ्यांना अनुभवता आला. कार्यक्रम प्रसंगी विद्यार्थ्यांनी मनोगते व्यक्त करताना सांगितले की आई वडील आपल्या जडणघडणीत जितके महत्त्वाचे असतात तेवढे शिक्षकही महत्त्वाचे असतात. अचूक ध्येय गाठण्यासाठी जीवनात शिक्षकाच्या मार्गदर्शनाची नेहमीच गरज असते. ज्याला योग्य गुरु मिळाला त्याचे आयुष्य सार्थक झाले. शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाचे पूर्वनियोजन विद्यार्थ्यांनी उत्कृष्टरित्या केले होते. सेवा सहयोग फाउंडेशनच्या वतीने देण्यात आलेल्या शालेय वस्तूंचे यावेळी विद्यार्थ्यांना शिक्षक दिनानिमित्त भेटवस्तू म्हणून देण्यात आल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक आर एस भांगरे सर, प्राचार्य एस एन सदगीर सर, शिक्षक यशवर्धन पवार, योगेश मेंगाळ, संदीप कोटकर, प्राध्यापक सी बी टकले, प्राध्यापक उत्तम म्हशाळ, अनामिका सोनवणे, आशा माळवे, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी यशवर्धन पवार व संदीप कोटकर यांनी विशेष प्रयत्न केले. Bureau report, C S K news, Akole.